नमस्कार. लवकरच नवरात्र सुरू होत आहे आणि त्याच्यात आपण देवींची उपासना, त्यांची पूजा अर्चा करतो. अशा या नऊ देवी व त्यांच्या शक्ती ज्या आपल्या अंगातही असतात, तर या शक्ती आपण जागृत केल्या पाहिजेत आणि ह्या देवींबरोबर असलेल्या शक्तींची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पहिली देवी आहे देवी दुर्गा आणि या देवीची शक्ती आहे ती म्हणजे सामावण्याची शक्ती. म्हणजेच इतरांचे विचार, स्वभाव, इच्छा या सगळ्याचा सहज स्वीकार करून त्यांना सामावून घेणं हेच या दुर्गा देवीची शक्ती आहे. नवरात्रातली पुढची शक्ती आणि पुढची देवी आहे जगदंबा. जगदंबा ही आपल्याला सहन करण्याची शक्ती शिकवते. सहन करण्याची शक्ती म्हणजेच कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये डगमगून न जाता पॉझिटिव्ह राहून ती परिस्थिती हाताळणे म्हणजेच सहनशक्ती. आता आपण नवरात्रातली पुढची देवी आणि पुढची शक्ती बघूया. पुढची देवी आहे काली माता आणि तिची शक्ती आहे सामना करण्याची शक्ती. शिवाय या देवीचं रूप इतर देवींपेक्षाही खूप वेगळं आहे. तर ही सामना करण्याची शक्ती म्हणजेच बाहेरची परिस्थिती किंवा आंतरिक परिस्थिती, फिजिकल किंवा इमोशनल समस्या, चॅलेंजेस, प्रॉब्लेम्स यांचा सामना करण्याची शक्ती आपल्यात असते. नवरात्रातली पुढची देवी आहे देवी संतोषी आणि या देवीची शक्ती आहे गोष्टींना पूर्णविराम देणे किंवा गोष्टी सोडून देणे. म्हणजेच प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी, निगेटिव्ह विचार किंवा व्यर्थ विचार जर आपण करत असू तर हे सगळे विचार संपवायचे, म्हणजेच गोष्टी सोडून द्यायच्या. तर आपण बघत आहोत नवरात्रातल्या नऊ देवी आणि या नऊ देवींच्या नऊ शक्ती ज्या आपल्या आत ऑलरेडी आहेत, पण त्या आपल्याला जागृत करण्याची गरज आहे. तर पुढची देवी आहे देवी गायत्री आणि तिची शक्ती आहे पारख करण्याची शक्ती आणि ती हंसावर बसलेली दाखवली आहे. ज्याप्रमाणे हंस पक्षी दूध आणि पाण्यातला फरक सहज ओळखतो, त्याचप्रमाणे जर आपण आपल्या आतली ही पारखण्याची शक्ती जागृत केली तर आपल्यालाही काय चांगलं काय वाईट हे ओळखता येतं आणि हे ओळखून आपला निर्णय कधीच चुकत नाही. त्यामुळे देवी गायत्रीची शक्ती आहे पारखण्याची शक्ती. आता आपण नवरात्रातल्या पुढच्या शक्ती आणि पुढच्या देवीकडे वळूया. नवरात्रातली पुढची देवी आहे देवी सरस्वती.
आणि या देवीची शक्ती आहे योग्य निर्णय घेण्याची शक्ती, म्हणजेच निर्णय शक्ती. आपले व इतरांचे विशेष गुण ओळखून त्यांची कामं यांचं आपल्याला आकलन झाल्यावर आपण कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेऊ शकतो. हीच निर्णय शक्ती आपल्याला सरस्वती देवीकडून मिळते. आणि आजकालच्या जगात कमीत कमी वेळात योग्य निर्णय घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण वळूयात नवरात्रातल्या पुढच्या देवीकडे. नवरात्रातली पुढची देवी आहे देवी लक्ष्मी, जिचं लक्ष्मीपूजन आपण दरवर्षीच करतो. आणि या देवीची शक्ती आहे सहयोग किंवा साथ देण्याची शक्ती, म्हणजेच पॉवर टू कोऑपरेट. म्हणजेच इतरांकडे लक्ष देणं, त्यांना आपला वेळ देणं, आपले अनुभव, ज्ञान त्यांना कसं उपयोगी पडेल हे बघणं आणि इतरांबरोबर मिळून मिसळून काम करणं म्हणजेच लक्ष्मी देवीची सहयोग देण्याची शक्ती. नवरात्रातली शेवटची शक्ती आणि शेवटची देवी आहे ती म्हणजे देवी पार्वती. आणि या पार्वती देवीची शक्ती आहे संक्षिप्त करण्याची शक्ती, म्हणजेच जास्त फापट पसारा न करणे, म्हणजेच बाहेरच्या जगात जे काही घडतंय त्यापासून काही क्षण लांब जाऊन आपल्याबरोबर घालवणे, म्हणजेच एखाद्या गोष्टीला संक्षिप्त म्हणजेच समराईज करणे. तर ही शक्ती आपल्याला पार्वती देवीकडून मिळते. तर ह्या व्हिडिओत आपण नवरात्रातल्या नऊ देवी आणि त्यांच्या शक्तींची माहिती घेतली. आणि या शक्ती जर तुम्ही तुमच्या खऱ्या आयुष्यात अंमलात आणल्या तर तुमचं आयुष्य खूप सोपं होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पण नक्की बघा. शिवाय हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.